श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे नियोजन. असं म्हणतात की we never plan to fail, we fail to plan. आपण अयशस्वी होण्याचं नियोजन करत नसतो, आपण नियोजन करण्यात अयशस्वी ठरत असतो. मॅनेजमेंट थॉट्स या पुस्तकातला हा संदेश वाचला आणि पटकन मनात विचार आला की कोणत्या वेळी नेमकं कशाचं नियोजन करायचं यावरही बरंचसं अवलंबून आहे. जीवनात इतर बाबतीत योग्य वेळी योग्य नियोजन न केल्यामुळे कितीही ठेचा खाल्लेल्या असल्या तरी काही मंडळी काही विशिष्ट गोष्टींचं नियोजन अगदी आउट ऑफ the way जाऊन प्रचंड उत्साहानं करतात. उदाहरणार्थ शिवजयंती, गांधी जयंती या आणि अशा इतर अनेक सुट्ट्या घरी ड्रिंक्स घेत बसून सेलिब्रेट करण्यासाठी आदल्या दिवसापासून उद्या ड्राय डे आहे, उद्या ड्राय डे आहे हा मेसेज सगळीकडे सर्क्युलेट करतात. एरवी कधी खुशालीचा फोन करणार नाहीत, पण अशा प्रसंगी अत्यंत महत्त्वाची खबर फोन करून एकमेकांना देतात. परिणामस्वरूप शिवजयंती, गांधी जयंती यासारख्या सुट्ट्यांच्या आदल्या दिवशी वाईन शॉप समोर लिटरली लाईन लागलेली असते. या मंडळींची आयुष्याची उद्दिष्ट नेमकी काय असतात हे मला अजूनही समजलेलं नाही. पिण्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, कारण तो ज्याच्या त्याच्या वैयक्तिक आणि पारिवारिक स्वास्थ्याचा प्रश्न आहे. पण शिवजयंती, गांधी जयंती ह्या दिवशी घरी ड्रिंक्स घेत बसायचं नियोजन ही बाब केवळ वैयक्तिक किंवा पारिवारिक राहत नाही. त्याला कुठेतरी सामाजिक विचारांची आणि कृतीची जोड असावी ही एक अप्रत्यक्ष अपेक्षा आहे, नाही का? कारण त्या जयंत्या त्या त्या व्यक्तींच्या विचारांचा आणि कार्यप्रणालीचा अवलंब करून काहीतरी विधायक कार्य करण्याला सुरुवात करावी यासाठी असतात, केवळ दारू पिऊन सेलिब्रेट करण्यासाठी नक्कीच नाही.